हो,
मी तुम्हाला ते प्रेस नोटसाठी पाठवलं होतं व्हॉट्सअपला.
कधी?
सायकल रॅलीचं काल टाकलं होतं वाटतं.
एकदा डबल फॉरवर्ड करा मला. फोन करा एखाद्या, काय करता, फोन करता एखाद्या वेळेस.
फॉरवर्ड केलं
माझा नंबर का तुम्हाला? हो, मला नाही का, डबल फॉरवर्ड करून द्या.
बरोबर आहे.
हां, डबल फॉरवर्ड करून द्या,
तुम्हाला डबल पाठवलं. ते आधी टाकलेलं होतं पण तुम्ही पाहिलं नसेल आलं.
लगेच फॉरवर्ड करून द्या. नाही नाही नाही, ते कसं गडबडीमुळं. हां, तुमचा नंबर सेव्ह करून ठेवतो मी, तुमचं नाव बी टाका त्याच्यावर एकदा. हे लावून घ्या आतून.
कर रहे नहीं लोग उससे, अधिकारी नहीं कर रहे ना,
अब अच्छे पुतले के सामने आ जाएंगे कम से कम.
अधिकारी भेटले.
बंद करून कुठे चालले?
बंद नाही, सगळं चालू आहे आपलं, बंद काही नाही आपलं.
माऊली, आम्हाला एक अडचण आहे.
हां, सांगा याच्यात लगेच.
या सांगून आले शिवसाहेब काय बोलले ते आम्हाला ऐकू झालं नाही.
हां, मला बी ऐकू आलं नाही तिथं बरोबर, म्हणून मी आत गेलो तर आत बी गर्दी होती, ते तिथं दिसेना.
मग ते मनातल्या मनात काऊन बोलले?
आता काय करावं आपण?
बरं, ते त्याच्यावर विशेष लक्ष द्या थोडं. ते नगरपालिकेच्या फंडमध्ये पैसे नाही का काय नाही ते विचार करा जरा.
हो हो,
माईक लावाय सांगा एखादा.
नाही चाललं.
लाइव है मामू.
हाँ, लाइव रहता ना अपना.
आ जान तू सामने
नहीं रे, मैं इनके मोबाइल में देखता हूँ.
डर रहा तू भी है कि नहीं?
बाद में बोला कभी लेता मैं जनरल में. ये क्या इधर मिलना पड़ता है.
ऐसा चुबा बोल रहा था तू भी, मेरे को सुनने में आ रहा हूँ.
बोले ना मेरे को
समझ नहीं होता था उसको.
ते चालू आहे आपलं म्हणून काढलं ते तुमचे फोटो. त्या मोर्चातच होतो मी. हां, काय होतं विषय ते काही घेऊन टाकू का मग? घेऊन टाकू का? चलो चलो, हो गया.
आता तिकडे चालले खासदार साहेबांकडे निवेदन द्यायला.
कुठं आहेत का घरी ते?
काय माहिती आता, हो म्हणतात इथे ते आमदाराला म्हणजे भाऊजवळ दिलं,
नाही, घरी नसते. हो,
हात दिलं.
चला तिकडे जाऊ मग. काय हो, आपलं नाही ना काही.
मी जातो आपलं काय, मी जातो जेवायला आपल्या इकडे.
हाँ, मग जाऊ द्या तिकडे. जा रहे हैं किधर तो भी आप जा रहे हो, और किधर जा रहे क्या मालूम आप,
इधर जा रहे बोले तो तहसीलदार साहब है ना, ये कौन है?
क्या मालूम क्या और तो. राम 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 राम.
तहसीलदार की गाड़ी ले तुम्हारे.
काय म्हणता बाबा?
आम्हाला एक टोपी देऊन सेल्फी काढू द्या तुमची टोपी देऊन.
<laughs> नाही, एकच आहे ना, नावाची एकच आहे.
हा एक आहे का याच्यात का एकच आहे? मग तीच द्या आम्हाला, तुम्ही मग ती द्या आम्हाला घालायला आणि तुम्ही आमचे फोटो काढा.
ठीक आहे,
ती बरोबर आहे का पण उलटी सारखी नाव?
तुमचा मोबाईल द्या मग.
हा हा, ते नाव आहे का त्याच्यात?
हो, नाव आहे ना.
हा,
सेल्फी का फोटो काढायचा?
दोघांची सेल्फी काढा किंवा फोटो काढा, तुम्हाला जे योग्य वाटलं ते काढा.
घेता काय फोटो?
फोटो घ्यावा आमचा इथं हजर होतो तुमचा पुराणा फोटो.
अरे काय मग ते इकडे पोरं आहे, ते तिकडे चला, ते घेतात ना बरोबर.
जाऊ दे, सेल्फी घेऊन फोटो घ्यायचा का? एक फोटो घ्या आमच्या दोघांचा. ते आलं पाहिजे मागे सरकार, हे दिसलं पाहिजे नाही.
बर,
तुमचं एक
अरे मी काय म्हणतो,
हां,
बोलायचं
लाईव्ह पाहू राहिलो, दिसायला लागलं, कुठं सोडला नाही का आता पण?
ते गर्दी होती ना, हे काय चालूच आहे ना, हे काय लाईव्ह चालू आहे आता, चालू आहे ना.
आमच्या पत्रकाराची टोपी काय घातली तुम्ही? हा हा दोस्त आहेत माहिती आहे, पत्रकार मग येतं पहिले दोस्त आहेत.
ते धरसोड झाली बंद. आओ ना इधर सादे को,
फोटो काय आमचा एक दोघायचा.
कोण देऊन काय कर, अतिक्रमण जे लोक आहेत ज्यांचा अतिक्रमण त्याला घ्या ना समोर.
हो चालतं येऊ दे. पत्रकारिता नंतर ये
ये फोटो निकाल रहे ना अपने साथ में, इसलिए आओ ना ये इधर से तो मैं क्या बोल रहा हूँ.
ते बाईट बॅटरी डाऊन होते लवकर म्हणून ते ब्राईटनेस कमी करेल.
आ गया ना, मैं तो साथ में जान तुम्हारे.
नहीं ना, निकाले नहीं ना अभी.
आइए निकालो.
थांब रे. हा अहो थांबा एक मिनिट.
हम भाई काढू द्या द्यायला.
हाँ, कुछ भी नहीं बोली अभी.
इनके पास में पूरी जानकारी है. किसका कुछ नहीं बोले, बस वो सुन के ले लिया उन्होंने, कुछ ही नहीं बोल रहे हो.
श्यामा कुठे हरवलं?
नहीं.
याची बी घ्या ना काय मुलाखत.
नाही, घ्या थोडा थोडा, सगळ्यांना वाटा लागले.
हे एक आमचा फोटो घ्यावा एक.
हो, राम राम.
हा भाई, काय? हॅलो,
तुम्ही इकडे पहा ना, म्हणजे असं वाटलं नाही पाहिजे आपला फोटो घ्यायला लागले म्हणून.
ये क्या नगर परिषद के ग्राउंड में तू काय ये क्या बाहेर ये उद्धार
मग ते आडवी टोपी केली की त्याच्यावर तर नाव येईल त्या टोपीवर आडवी केली की.
घेतला का?
सर खडे रहा.
हा, हे असं तोंड केलं का नाही की हे नाव पूर्ण येईल नाही इकडचं.
बरोबर.
टोपी जर सरळ केली.
हे पहा, ही टोपी आपली प्रेसची आहे. ही कोणाला बी द्यायची नाही.
हा देवकर सर, इकडे
घाला
कोणची घाला.
सामाजिक कार्यकर्ते,
दोस्ताना आहे ना, दोस्ताना आहे ना.
पाहना, यांच्याकडे पाहा ना थोडस.
दोस्ताना घरी ते पत्रकारितेमध्ये दोस्ताना नाही आणायचा.
सामाजिक कार्यकर्ते ते सामाजिक.
हे असं
आले आले.
काय म्हणणं आहे तुमचं अतिक्रमण बद्दल?
काय आहे का म्हणणं तुमचं?
हा देवकर साहेब, काही सांगता अतिक्रमण बद्दल?
ते काहीच म्हणत नाहीत सध्या.
हे आले डबल आपले.
यायला यायला विचारा, यायला.
हा सादिक भाई आले ना, विचारा ना.
नाही, ते नाही हो, ते मोठे लोक आहे.
मुख्य संपादक ते मुख्य संपादक
नाही, मुख्य संपादक ते नाही जमत. त्याच्यामुळे तुम्हाला काही बोललो का मी? तिघायला बी, तुमच्या तिघायला बी नाही बोललो मी.
मी मुख्याधिकारी कापरे साहेब यांना विनंती करतो की एवढ्या हजारोच्या संख्येने आजपर्यंत कधीच स्वतःहून लोक जमले नाही, तर मी तुम्हाला लघु व्यावसायिक व्यापारी यांच्यातर्फे विनंती करतो की हजारो लोकांचं जीवन उदरनिर्वाह या व्यावसायिक व्यापारी दुकानदारावर आहे. तरी मी तुम्हाला सांगतो की गेल्या 20 वर्षापासून दरवर्षी अतिक्रमण तुटते, अतिक्रमण बनते, आतापर्यंत रोड झाला नाही आणि भविष्यात या सगळ्या व्यापारी लोकांना आश्वासन आहे की रोड होणार नाही, फक्त फक्त नुकसान होणार आहे.
ऐका ऐका, काऊन डिवायडर झालं नाही हो?
तरी मी विनंती करतो सगळ्या
डिवायडर काऊन झालं पहिले? ज्यावर रोड बनला त्यावर डिवायडर का नाही गेलं? मग जाडीची ना का नाही गेलं?
आणि मी जे साहेबाला विनंती करतो, जे जुनं माप आहे 35 ते 30 फुटाचं, तेच माप घेण्यात यावे.
आता थोडी निधी आहे, निधी नाही ना.
मी साहेबाला विनंती करतो की जे मागच्या वर्षी माप होतं 30 ते 35 फुटाचं, तेच माप घेण्यात यावे.
हे कोण्या ठेकेदारानं कॉन्ट्रॅक्टर घेतलेला नाही, काहीच नाही.
साहेब नवीन आहे.
विलास भाऊ, ओ विलास भाऊ, स्टेज पे चलो ना उधर, यहाँ किसको सुने नहीं सुने. पहिले नाल्या कंप्लीट नाही झाल्या.
चल बोलो, बोलो तुम बजाओ.
पहिले जे नाले आहेत त्याच कंप्लीट नाही झाल्या. हा साहेब, बोला तुम्ही आता काहीतरी मार्ग काढा.
थोडा थांबा जरा.
साहेब
साहेब.
आपण शहरातले सगळे प्रतिष्ठित नागरिक आहात.
हो.
शहरातल्या सगळे शहराला विकास करणारे, दिशा देणारे तुम्हीच आहात.
ए, बोल नका कोणी, एक शब्द बोल नका.
अरे जरा शांतता ठेवा.
तुमच्यामुळे शहराचा विकास होतोय, तुमची आस्थापना चालू आहे, त्यामुळे शहरांना काय बेसिक अम्युनिटी किंवा सुविधा पुरवता, रोजची रोजीरोटी जरी लोकांकडे पैसे असले तर तुमच्याकडूनच भागवली जाते. हे करत असताना जे आता अतिक्रमण चालू आहे ते माझा एक प्रामाणिक प्रश्न आहे सगळ्यांनाच की अतिक्रमण नसायला पाहिजे. इथे जे उपस्थित आहे ते सगळ्यांची तेच अपेक्षा आहे की अतिक्रमण नसायला पाहिजे. राहिला विषय, आता एक दोन तीन बेसिक कन्सेप्ट मी क्लिअर करतो. आपले जे 12 मीटरचा, सॉरी 24 मीटर म्हणजे 12 सेंटरपासून 12 12 असा MSRDCचा रस्ता आहे. त्याच्यानंतर जिथे हे आहे म्हणजे सर्व्हिस रोड आहे त्या ठिकाणी ॲक्च्युली आपल्या नियमानुसार 12 मीटर सर्व्हिस रोड सोडणं अपेक्षित आहे.
9 मीटर.
पण काही लेआउट जुने 9 मीटरनं झालेले आहेत, काही लेआउट विदाऊट सर्व्हिस रोड झालेले आहेत. ते कसे झाले, काय झाले,
गावठाणाचं काय सर?
ते कसे झाले, काय केले हे आपल्याला माहीत आहे. तर आपल्याला त्याच्यात न जाता आम्ही त्यातही मार्ग काढला, जे आहे तसं आपल्या ताब्यात घेणे. जिथे सर्व्हिस रोड झालेलाच नाही तिथे आपण आपली बिल्डिंग लाईन प्रत्येकाला माहीत आहे. तुम्ही आमच्याकडून बऱ्याच जणांनी बांधकाम परमिशन घेतल्यात, मार्जिन किती सोडायला पाहिजे तेही माहीत आहे. कमर्शियल आस्थापनाला 3 मीटर मार्जिन राहते. राहिला दुसरा एक सेंटरचा विषय आहे. काल SDO साहेब आम्ही ज्यांनी जे MSRDCचे मुख्य एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत त्यांना बोलवलेलं आहे. काही ठिकाणी गावात रस्त्याचे अलाइनमेंट चेंज झालेले आहेत, हेही मी मान्य करतो. त्यांनी प्रूफही दिलेला आहे, आपणही तसे प्रूफ दिले. आम्ही काही आपले दुश्मन नाही, आम्ही तुमच्यासाठीच काम करतोय. जरी तुम्हाला वाटत असेल आम्ही तुमच्या विरोधात करतोय, काम तुमच्यासाठीच करतोय. जिथे अलाइनमेंट चेंज झालेले आहेत तिथे आपण बदल करू. जिथं रेसिडेन्शियल प्लॉट आहे तिथेही मार्जिन थोडंफार कमी होईल, कुणाचे घरे जाणार नाहीत, कुणाचे रस्ते जाणार नाहीत. आपण टेंटेटिव्ह मार्किंग केलेलं आहे. ज्यावेळेस आपण 15 तारखेनंतर ॲक्च्युली आपल्या खरी अतिक्रमण काढण्यास सुरुवात होणार आहे, तोपर्यंत कुणाच्या काही शंका असतील, कारण बरेच जण आपले अलाइनमेंट चेंज झाले म्हणून खालचे ह्या बाजूचे आले होते, तर त्यांनी आम्हाला करेक्शन करून दिले, कसं चेंज झालं हे दाखवून दिलं, तर आम्ही त्यांचं ॲक्सेप्ट केलं. काही ठिकाणी प्लॉटधारकांचे सर्व्हिस रोडबद्दल त्यांची शंका होते, तेही करून दिलं. आता आपण दुसरी गोष्ट अशी करू की बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की आमच्या प्लॉटमध्ये येत आहे, आमच्या प्लॉटमध्ये जे फ्रंटचे प्लॉट आहेत त्यांना माहिती आहे आपला प्लॉट किती आहे. आम्ही आता ते प्लॉट मोजू आणि ते सोडून तुमचा एक इंच आम्ही ताब्यात घेणार नाही. आम्ही म्हणजे शहर ताब्यात घेणार नाही, आम्ही ताब्यात घेणारे कोण नाही, हे शहरच ताब्यात घेत आहे. आम्ही शहरातर्फे काम करतोय, शहराच्या भल्याचं काम करतोय. आपले प्लॉट जेवढे आहेत नियमानुसार तेवढेच प्लॉट आपण आधी ते मोजून मग उर्वरित मार्क टाकू. असं जर तुम्हाला
नाही, तुमच्या रोजची हे इथे आमचं उदरनिर्वाह चालू आहे आणि आम्हाला निर्भीडपणे आम्हाला तुम्ही करू द्याव ही आमची नम्र विनंती आहे. अन्यथा आम्हाला आंदोलनाचे दुसरे हत्यार उचलावे लागतात.
एक मिनिट, एक मिनिट, हे थांबा थांबा. हे बघा, आज रोजी आज तारखेला नगरपालिकेचे मुख्याधिकारी हे नगरपालिकेचे प्रशासक आहेत. तुम्हाला माहीत असेल नसेल, पण मी आपल्या सगळ्या व्यापाऱ्यांना सांगू इच्छितो आणि तोच प्रश्न मी आपल्या समक्ष मुख्याधिकारी साहेबांना विचारतो. दर 20 वर्षाला मेहकर शहराचा डेव्हलपमेंट प्लॅन होतो. आपल्या मेहकर शहराचं विभाजन हे जुनं गावठाण आणि नवीन गावठाण अशा पद्धतीनं झालेलं आहे. मग तो 10 मीटरचा रस्ता असेल, 15 मीटरचा रस्ता असेल का 12 मीटरचा रस्ता असेल, त्याला डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये शासन मान्यता मिळते. ह्या अगोदर सर, ज्यावेळेस डेव्हलपमेंट प्लॅन झाला त्यावेळेस जुन्या गावठाणामध्ये जे नजूलचे प्लॉट आहेत ते त्याच्यामध्ये आपण दर्शवले का?
बरं सर, एक मुद्दा ऐका ना
त्याच्याबद्दल मी बोलतो.
एक मिनिट, एक मिनिट, रवी सर, तुम्ही दर्शवले का?
सर.
Service lines.
नाही, मी तुम्हाला हा प्रश्न विचारतोय सर की ज्या वेळेस डेव्हलपमेंट प्लॅनला मेहकर शहराच्या शासन मान्यता मिळाली तर आपणच एक शासनाचे अधिकारी आहात, त्यांचं तुम्ही प्रतिनिधित्व करतायत, प्रशासकही आपण आहात, मुख्याधिकारी पण आपण आहात, तर त्या प्लॉटला डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये जर मान्यता मिळाली असेल तर ते अतिक्रमण आज रोजी हटवण्याची काही गरज नाही.
बरोबर बरोबर
हा, जे नवीन लेआउट पडले असेल त्या लेआउटमध्ये जर 12 मीटरच्या रोडला जर मान्यता मिळाली असेल तर त्याला 15 मीटर आज करण्याची काही गरज नाही,
काही गरज नाही. एवढा मोठा रोडची गरजच नाही ना भाऊ नगरमध्ये.
काही गरज नाही. मग आणि जर डेव्हलपमेंट प्लॅन हा शासन मान्य असतो, हा काही तुमचा आमचा मान्य नसतो. तर मुख्याधिकारी साहेबांनी त्या गोष्टीवर विचार करावा आणि जनतेला न्याय द्यावा.
ए साबेर जरा रुक रे, साबेर शांत रे जरा.
तुमचा वैयक्तिक असेल तर तुम्ही ऑफिसमध्ये येऊन बोला.
बोला,
ऐका साहेब, नाही नाही, एक मिनिट.
बोला, रवी शेठला बोलू द्या हो.
याच्या
हो थांबा जरा.
साहेब, आपल्या इथे सिटी सर्वे झालेला नाही, टाउन प्लॅनिंग नाही, सिटी सर्वे झालेला नाही आणि तुम्ही फक्त कर आकारणीचे असेसमेंट नक्कलवर सर्व व्यवहार चालू आहेत. त्या असेसमेंट नक्कलवर स्पष्ट लिहिलेलं आहे की हा तुमच्या जागा मालकीचा पुरावा नाही, हे फक्त कर आकारणी करताय. साहेब, हे सिटी सर्वे कधी होईल? साहेब, पाण्याची व्यवस्था कधी होईल? हे महत्वाचे मुद्दे करा तुम्ही आधी, त्याच्यानंतर याच्यावर या.
नाही.
जागा आहे, रेकॉर्ड नाही.
15 झाले सर, डुक्कर मध्ये आमच्या कोणी उचललं नाही. ते नगरपालिका कर्मचारी फोन लावला तर काही कोणी येत नाही. ते आमच्यावर दादागिरी करतात.
या लोकांच्या सुविधा द्यायला पाहिजे, त्या सुविधा काहीच नाही. बट्ट्या पोळ गेले.
चलो.
आपलं निवेदन स्वीकार विनंती करतो.
निवेदन घ्या. किशोर भाऊ, निवेदन.
येत नाही, दोन दोन धरणे आपल्या महानगरपालिकेने.
हो विलास भाऊ, निवेदन.